करवीरमध्ये आमदारकीला कोण ठरणार भारी? करवीर विधानसभा मतदारसंघाच्या सद्यस्थितीबाबत बोलायचं झाल्यास आजच्या घडीला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यात आता सामना रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट आहे. करवीर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने प्रचाराचा जोर धरला असतानाच आता महायुतीने ही विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात जात आपला प्रचार करणं आता सुरू केलंय. अद्याप आरोप प्रत्यारोपाच्या फैरी या शिगेला पोहोचल्या नसल्या तरी कमी अधिक प्रमाणात त्या सुरू आहेत. दोन्ही आघाडींच्या अंतर्गत यंत्रणाबद्दल बोलायचं झाल्यास महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके यांनी आता मायक्रो प्लॅनिंग करायला सुरुवात केली आहे. मुळातच आता चंद्रदीप नरके यांना मतदारसंघाच्या प्रत्येक गावातील माहिती तोंडपाठ आहे. त्यामुळे मतांची गोळाबेरीज करताना नेमकं काय केलं पाहिजे याची त्यांना आता माहिती असून मतदान आपल्याकडे वळवण्यासाठी नेमकी यंत्रणा काय पाहिजे यावर त्यांनी आता गेल्या अनेक निवडणुकात काम केलंय आणि तो अनुभव आता त्यांच्या कामाला येणार आहे. त्यामुळेच अगदी मतदारसंघातल्या बूथ मॅनेजमेंटपर्यंत महायुतीने जोडण्या लावलेल्या असून आपली मतं आपल्याकडे राहतीलच, सोबत विरोधकांचीही मतं आपल्या बाजूने झुकण्यासाठीच्या रणनीती देखील आता आखायला सुरुवात केली आहे. या हालचालीवरून दिसत नसल्या तरी सुद्धा त्या आत वेगाने सुरू आहेत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल पाटील हे नरके यांच्या तुलनेत काहीसे नवके आहेत. तसेच थेट मतदारसंघाशी आजपर्यंत कधी संपर्क आला नसल्यामुळे प्रचार दौरे आणि विकास कामाचे मुद्दे मांडताना त्यांना थोड्या अडचणी जाणवत असल्याचं चित्र आजच्या घडीला आता स्पष्ट आहे. त्यांच्या पाठीवरती आजच्या घडीला सतेज पाटील यांचा हात असला तरी यंत्रणा हाताळताना मात्र राहुल पाटील यांनाच या जोडण्या बघाव्या लागणार आहेत. यातच नरके गटाच्या तुलनेत स्थानिक गटाच्या राजकारणात मतांची करावी लागणारी गोळाबेरीज, विरोधी गटातील छुपे मतदान आपल्याकडे वळवण्यात महाविकास आघाडी कमी पडतीये का, हे सवाल अद्याप अनुत्तरित आहेत. त्यामुळं याचा मतदानावरती परिणाम होणार का की दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सहकारी राहुल पाटलांसाठी पुन्हा एकदा ढाल बनत ही पोकळी भरून काढणार? ही झाली आजची राजकीय स्थिती. मात्र आता अजूनही काही राजकीय स्थित्यंतर करवीर विधानसभा मतदारसंघात संभवतात. ती कोणती असणार त्यासाठी पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.